आज आपल्या विशेष अधिवेशन मराठा आरक्षणाच्या विषयावर बोलवण्यात आलेलं आहे आमची सरकारला हीच मागणी राहील की मराठा समाज आणि श्री जरांगे पाटील ज्या मुद्द्यांवर त्यांचं आंदोलन करत आहेत ते सर्व मुद्दे समाजाला सविस्तरपणाने त्यांचं आरक्षण कसं मिळणार आहे प्रत्येक वेळेस सरकार आपल्या बाजूने हे मांडणी करते की आम्ही टिकणारं आरक्षण देणार आहोत विरोधी पक्ष म्हणून आम्हाला असं वाटतं की सरकारी आणि थांबली पाहिजे कारण काय जो आर अध्यादेश आता मुख्यमंत्र्यांनी जरांगी पाटला दिला होता त्याच्यावर जरांगी पाटला सोडलं होतं घरी पोहोचेपर्यंत गावाकडे जाईपर्यंत त्यांना परत आंदोलन बसावं लागलं याच्यावर सरकारनं आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे काँग्रेस पक्षाची भूमिका नेहमी राहिलेली आहे की ओबीसीचा आरक्षणाला हात न लागता मराठा समाजाचे जे न्याय हक्क आरक्षण आहे त्यांना ते मिळालं पाहिजे ज्या कोणती दाखले मिळालेले आहेत त्याचं स्पष्टीकरण त्याचा व्हाईट पेपर सरकारनं काढला पाहिजे कुणाला हे आरक्षण मिळणार आहे त्याचे फायदे त्या कुणबी दाखले ज्यांचे सापडले त्यांना कसं मिळून देणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे मराठा समाजाच्या उर्वरित मागण्या आहेत त्या सर्व मराठा समाजाला न्याय देण्यासाठी काँग्रेस पक्ष त्यांच्यासमोर खंदला खंद लावून या आंदोलनामध्ये सामील आहे तुम्हाला असं वाटतंय का, वा का विशे की विशेष अधिवेशन घेतलेले आहे किंवा मध्यंतरी जे काही झालं आमचा हाच विषय झालेला आहे की फक्त आता निवडणुकीच्या काळामध्ये सरकारने हे विषय अधिवेशन बोलवलेलं आहे ज्या अठराचा दाखला हे सरकार देत होतं की जे टिकणार आरक्षण त्या तत्कालीन सरकारला दिलं होतं त्या पद्धतीनं हे सरकारही टिकणारं आरक्षण देणार आहे पण त्या टिकणाऱ्या आरक्षणाचं काय झालं सुप्रीम कोर्टात त्याच्याबद्दल काय म्हणलं गेलं सगळ्यांसमोर आहे ज्या मुद्द्यांवर ते आरक्षण टिकलं नाही त्याच अर्थाने परत कुठेतरी समाजाची फसवणूक होऊ नये प्रत्येक वेळेस हे सरकार जेव्हा आरक्षण देतो म्हणतं मग धनगर समाजाचा असेल मुस्लिमांचा असेल मराठ्यांचा असेल पण ते टिकणारं देतो म्हणतात पण ते काही टिकत नाही म्हणून आम्हाला ह्यावेळेसही वाटतं की समाजाला फक्त निवडणुकीपुरतं न वापरता येणाऱ्या काळामध्ये सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी आज ते जे अधिवेशनामध्ये अहवाल किंवा बिल आणणार आहेत त्याच्यावर सखोल चर्चा व्हावी आणि आम्हाला असं कळतंय की चर्चा न होऊ देता हे बिल पारित करायचं असा मानस सरकारचा आहे अठरा असा आहे म्हणून आम्ही म्हणतोय की न चर्चा करता जर हे बिल पारित झालं तर ते कुठेतरी समाजाला फसवणूक होणार नसेल कारण विरोधी पक्ष असेल किंवा सत्ताधारी पक्षाचे मराठा आमदार असतील धनगर आमदार असतील आदिवासी आमदार असतील सगळ्यांचं म्हणणं ऐकून येणाऱ्या काळामध्ये हे व्हावं आणि आज आता वीस तारखेला अधिवेशन बोलवलेलं आहे येणाऱ्या सव्वीस तारखेला परत बजेट सेशनचं आहे एवढ्या काही गडबडीमध्ये वीस तारखेला एक दिवशी अधिवेशन का बजेट सेशन आम्ही घेणारच आहोत त्याच्यामध्ये सखोल अशी चर्चा झाली असती जास्त कालावधीचं अधिवेशन ह्या महत्वाच्या विषयावर असावं अशी आमची मागणी किंवा अशी काँग्रेस पक्षाची भूमिका दिली गेली आम्ही आमच्या प्रबोधाला कळवलेलं आहे की पक्षाच्या वतीनं आम्हाला सर्व मराठा आमदारांना आणि सर्वच आमदारांना ज्यांना ज्यांना याच्या विषयावर बोलायचं आहे त्यांना बोलण्याची संधी मिळावी पण आता हा अधिकार पृथ्वीराज पृथ्वीराज चव्हाण आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना यापूर्वी दोनदा मराठा समाजाला आरक्षण भेटलं होतं मात्र ते नंतर कोटा टिकलं नाही आता सुद्धा लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी सरकार हे विशेष अधिवेशन घेत नाही भविष्यात जर असं झालं तर आपली भूमिका का काय असणार आहे आमची भूमिका काँग्रेस पक्षाची स्पष्ट आहे जे जेव्हा समाधानच्या काळामध्ये आरक्षण झालं होतं मुस्लिमांचं असेल मराठांचं असेल त्यांचं आरक्षण नितसर दिन्सा आणि जे ट्रिपल टेस्ट जे या संविधानामध्ये दिलेली आहे त्याच्यावर टिकणारं आरक्षण असलं पाहिजे असं ती सगळ्या व्यवस्था राज्य सरकारने करून केंद्र सरकारकडं हा प्रस्ताव पाठवला पाहिजे आणि या सर्वस्व अधिकार घटनादुरुस्ती करून केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रत्येक राज्याला प्रत्येक राज्याच्या मागणीप्रमाणे त्यांचं आरक्षण मिळालं पाहिजे आमचे नेते राहुल गांधी यांनी आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे काँग्रेसचं सत्ता आल्यानंतर जनगणना होऊन येणाऱ्या काळामध्ये न्यायपूर्वक हक्काने ते अधिवेशनामध्ये पार करेल मग तुम्हालाही असंच वाटतं का कारण काय राज ठाकरे हेच म्हणाले की हा संपूर्ण मुद्दा हा केंद्र सरकारकडे असलेला मुद्दा आहे इथं काहीही करून काही उपयोग का होणार नाही त्यामुळे आधी केंद्राकडे जावं लागेल असं तेही म्हणतात तुम्हालाही तसंच वाटतं आजच्या आपल्या संविधानामध्ये ज्या काही तरतुदी आहेत त्याच्या पद्धतीने आपल्याला वागावं आणि त्या पद्धतीनं करत असताना संविधानिकरित्या ज्या असतील त्या दूर करून आणि ज्या कोर्टाने जे आदेश दिले होते त्याला दूर करून राज्य शासनाचे जे काही अधिकार असतील त्याचा मागासवर्गीय आयोगाचा अहवाल तुम्ही आज सादर करणार त्याच्यामधून नवीन माहिती मिळेल या सगळ्या गोष्टीची प्रक्रिया ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आणि हे आरक्षण टिकवाय खऱ्या अर्थानं सगळ्याच पक्षांना हे आरक्षण टिकवायचं असेल तर ती संविधानिक प्रक्रिया पार पाडावी लागेल एवढं त्याच्याकडे नमूद करतो धन्यवाद